S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीतर्फे पत्रकारांना आरतीचा मान व त्यानंतर होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे, सातपूर कॉलनी येथील सातपूर राजा गणेशोत्सव मंडळातर्फे काल सायंकाळी आरतीचा मान सातपूर परिसरातील पत्रकार बांधवांना देण्यात आला. याप्रसंगी पत्रकार बांधवांतर्फे आरती संपन्न झाली.
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीतर्फे पत्रकार बांधवांना शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच पेन देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या आरतीनंतर लागोलाग होम मिनिस्टरचा कार्यक्रम देखील संपन्न झाला.
होम मिनिस्टर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मग सहा आणि सहा आणि पाच अकरा. एक जरी पाडलं तरी तुम्ही चालला पुढं. अगं बाई,
नाही ना, ती बारा आहे ना, एक पडलं तर बारा बारा होईल ना.
ऐ. ए, बरे एक परत येतोय त्याला बरोबर. हा, गणपती बाप्पा. हे बरे हे सहा सहा. तर माऊलींना आपण गिफ्ट देऊया.
या कार्यक्रमात अनेक महिलांना पैठणीचे बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, संस्थापक अध्यक्ष श्री राजेश खताळे, युवा नेते चेतन खैरनार हे उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे मार्गदर्शन सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांनी केले होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी Sunil Adangale. S P N news, आवाज नाशिकचा.